स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. 19 फेब्रुवारी श्री शिवजयंती उत्सवानिमित्तानं नेरळ शहरात आज सकाळपासूनच ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांकडून पारंपरिक वेशभूषा परिधान करून नेरळ शहरात पदयात्रा काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी शिवरायांची आरती, भाषणं, पोवाडे सादर करत हा उत्सव जल्लोषात साजरा केला. यावेळी नेरळ विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी, LAS शाळेचे विद्यार्थी तसंच विद्या विकास मंदिर या शाळेचे विद्यार्थी या सोहळ्यात सामील झाले होते. नेरळ मुख्य बाजारपेठ येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातील श्रीमूर्तीला विद्यार्थ्यांनी अभिवादन केलं. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, जिजाऊ अशा विविध वेशभूषा या शिवजयंती उत्सवानिमित्तानं केल्या होत्या. तर मुली पारंपरिक वेशभूषेमध्ये नऊवारी साडी नेसून नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर, हातात हिरव्या बांगड्या घालून दिसत होत्या. शाळेतून निघालेल्या या विद्यार्थ्यांसोबत त्यांचे शिक्षक वर्ग देखील उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषणा देत परिसर दुमदुमून सोडला होता. शाळा ते नेरळ मुख्य बाजारपेठ अशी ही विद्यार्थ्यांनी पदयात्रा काढली होती. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.